शेतकऱ्यांसाठी शेती म्हणजे जीवन. शेतीची जबाबदारी पेलताना केलेले अपार कष्ट सांगताना तो कधीच खचलेला वाटत नाही. प्रत्येक प्रतिकूल परिस्थितीत नव्या उमेदीने आयुष्याच्या अनुकूलतेसाठी त्याचा प्रयत्न सुरू असतो. चला पाहूया त्याचा हा प्रवास.
तर वडिलांनी साधारण 1984च्या आसपास शेती आमच्याकडे सोपवली. मग त्यानंतर जे पारंपरिक पिकं आपल्या शेतामध्ये होते, बाजरी, उडीद धान्य, ते जरा थोडंसं बंद करून मग पाण्याची सिंचनाची सोय झाली, पाईपलाईन वगैरे झाली. प्रत्येक शेत म्हणजे आमच्याकडे शेतीमध्ये लाईट आली. त्यानंतर इलेक्ट्रॉनिक मोटरच्या माध्यमातून शेती सुरू झाली आणि पुढे बाजरी, गहू या पिकातून थोडंसं अलिप्त होऊन आपल्या याच्यामध्ये प्रवेश केला, म्हणजे भाजीपाल्या क्षेत्रामध्ये मग हे केलं. भाजीपाला करत असताना आम्ही टोमॅटो प्रमुख पीक म्हणून त्यावेळेला एक स्वीकारलं आणि मल्चिंग पेपरच्या साहाय्याने प्रयोग करायला सुरुवात केली. टोमॅटो विक्रीसाठी मोठी बाजारपेठ, भाजीपाला विक्रीसाठी मोठी बाजारपेठची म्हणजे शोधायची गरज होती. मग आम्ही मुंबई, पुणा या ठिकाणी पण माल नेण्यासाठी काहीतरी हे करणं गरजेचं होतं. इथून ट्रान्सपोर्टची व्यवस्था नव्हती. मग साधारण 1906 साली आपणच ट्रान्सपोर्टच्या व्यवसायामध्ये उतरलो. मग काही गाड्या खरेदी केल्या. हा शेतकऱ्यांचा माल गोळा करून आम्ही मुंबई, पुणा या ठिकाणी हा माल, नाशिक या ठिकाणी विक्रीसाठी शेतकऱ्यांना बरोबर घेऊन स्वतः जायचं. मग त्यांना त्यांच्या मालाचा मोबदला एकदम चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी मिळायचा. आणि मग अशा पद्धतीनं एक शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यात आपल्या गाड्यांच्या माध्यमातून आम्ही हा माल मुंबई या ठिकाणी पोच करायचं, पुणा ठिकाणी पोच करीत असायचं, नाशिक किंवा संगमनेर मार्केट. कांदा असेल, टोमॅटो असेल, मग शेतकऱ्यांना योग्य दर मिळायचे. असं आलं का आधुनिक शेती करायची गरज निर्माण झाली. पूर्वी टोमॅटो जे पाटपाण्याने लावलं जायचं, मग ते खूप असा रोगांचा त्यावेळेला त्रास व्हायचा टोमॅटो पिकासाठी विशेष करून सांगायचं बाब झाली भाजीपालामध्ये. मग पुढे प्रगतीकडे जात असताना पूर्वी वाफेवरती रोप टाकलं जायचं, ते रोप म्हणजे मर जास्त व्हायची, हे व्हायचं. पुढं हे करत असताना एक मग ट्रेची पद्धत आली, कोकोपीट आलं, यामध्ये मग नर्सरीतून रोपं घेणं आले असतील. पण मग ते रोपं बेडवर लावल्यानंतर तिथेही जास्त प्रॉब्लेम शेतामध्ये यायचा, कारण त्याला पाणी जास्त व्हायचं किंवा कमी व्हायचं. शेतकऱ्यांना ते काही नियोजन करायला खूप असा अवघड गोष्ट जायची. परंतु पुढं पुढं तंत्रज्ञानाने मग आम्ही आसपासच्या मित्रांना घेऊन शोधलं आपण शेतीमध्ये काय बदल करायला पाहिजे. तर मग शेतीमध्ये बदल करण्याचं जे काही मित्र आसपासचे असतील, जे काही हे असतील, त्यांनी सर्वांना मिळून आम्ही एक अशी हे केली का मग शेतीमध्ये ड्रीप इरिगेशनचं सुरुवात त्यावेळेला आम्ही केली. ड्रीप इरिगेशन करत असताना मग पुढं परत आजूबाजूच्या परिसराचा अभ्यास केला बा, जे काही सुरुवातीला मल्चिंग पेपर केला, मल्चिंग पेपर ड्रीप, पण त्यावेळेला एकदम असं परफेक्टली नियोजन असं असायचं का पाणी जास्त व्हायचं किंवा मल्चिंग पेपरला किती पाणी लागतं. मग इतर मित्रांशी चर्चा करून, काही वरिष्ठांची, कृषी विभागाची चर्चा करून बा नियोजन त्या संदर्भामध्ये केलं आपण. का या शेतीला पाणी किती पाहिजे, पाणी जादा व्हायचं, त्यामुळं शेतामध्ये ज्या पिकाला हे करताना आपल्याला ते प्रॉब्लेम असायचा की पिकं पिवळी पडायची. त्याच्यानंतर मग पुढं हे असताना बेसल भरला जायचा, त्या बेसलच्या पुढं नंतर त्या पेपरखाली आपल्याला पाणी द्यायची व्यवस्था, पण पुढं खत सोडायची व्यवस्था नसायची. मग त्यावेळी आधुनिक पद्धतीनं मग जे काही लिक्विड खतं आले त्याचा वापर करून मल्चिंगच्या याच्या संदर्भामध्ये हे करून मग शेतीचं उत्पन्न जास्तीत जास्त कसं वाढेल हे आपण शोधायचा प्रयत्न केला. त्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जे लोक याविषयी अभ्यास करत असतात ते त्यांच्याशी संपर्क करून आपण मल्चिंगला कोणती खतं दिली पाहिजे, लिक्विड खतांचं आपली प्रगती कशी म्हणजे झाली पाहिजे, वाढलं पाहिजे. मला माझ्या आयुष्यातला एक प्रसंग आवर्जून सांगायचा आहे सर्वांना की ज्या वेळेला टोमॅटोला प्लॅस्टिक व्हायरस शेतामध्ये आला तर तो व्हायरसचं असं एखादी गेली सुरुवातीपासून त्याचं काही कळालं नाही आणि तो नंतर एक ज्यावेळेस टोमॅटो चालू व्हायचा पिरियड आला त्यावेळेस तो प्लॅस्टिक व्हायरस पूर्ण शेतामध्ये दिसायला लागला. मग त्यावेळेला असं वाटलं ते टोमॅटो विक्रीसाठी नेला असताना एकही व्यापारी तो टोमॅटो माल घ्यायचा नाही. मग तो टोमॅटो आम्ही आश्चर्यच्या त्यावेळेला रस्त्यावरती फेकला, म्हणजे साईडला कुठं, कारण कोणच त्या टोमॅटोला घेत नसायचं. आणि हे करत असताना असं वाटायला लागलं की आता ही शेती करणं बंद करावं, परंतु शेती करणं बंद करायचं तरी मग पुढं शेतकऱ्यांनी करायचं काय? तर मग त्या प्रसंगाला सामोरे जाऊन एक 2-3 वर्ष त्या टोमॅटोच्या व्हायरसचा अभ्यास करून बा पुन्हा टोमॅटो पीक आमच्यासाठी एक कमर्शियल पीक म्हणून आम्ही घेतो आणि ते हे करत असताना पुन्हा हे चढ उतार बघत असताना तो व्हायरसचं कुठं कंट्रोल मिळवायला पाहिजे, कुठं हे करायला पाहिजे, हे करत असताना शेती बंद केली नाही, ते पीक सतत कंटिन्यू चालू ठेवलं. पुढं त्यामध्ये आजही त्या समस्या आहेत, परंतु एवढं करत हे जे काय आपण करतोय ते कंटिन्यू ठेवून आणि आपल्याला शेतीमध्येच काम करायचं आहे या दृष्टीनं आम्ही चालू ठेवलं आणि जे काही 2-3 वर्षाचा आम्हाला जो काही लॉस झाला तो आम्ही पुढच्या काळामध्ये भरून काढणारच आहे. कारण आता थांबून तर काही जमणार नाही, आपल्याकडे उत्पन्नाचं दुसरं काही साधन नाही आणि शेतीवरच आधारित असल्यामुळं या प्रसंगातून सावरून आम्ही पूर्ण ताकदीनं पुन्हा शेती करायला लागलो आणि आजही चांगल्या स्थितीत शेती करतोय आम्ही.